वाढदिवस म्हटलं तर जल्लोष, आतषबाजी आणि पैशांचा चुराडा करून गाजावाजा केला जातो. मात्र बदलापूरमधील एका शिवसैनिकानं आपला वाढदिवस गाजावाजा करून साजरा न करता आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा केला आहे. शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे अध्यक्ष आणि विशेष कार्यकारी अधिकारी गणेश राणे यांनी आपला वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला. गणेश राणे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं. दत्तवाडी परिसरातील द्वारकाबाई गणेश नाईक आणि हिंदी विद्यालयात त्यांनी हा उपक्रम राबवला. दत्तवाडी परिसरात गरीब आणि गरजूंसाठी झटणारा शिवसैनिक अशी ओळख त्यांनी निर्माण केली आहे. त्यांच्या माध्यमातून नेहमीच दत्तवाडी परिसरात सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवण्यात येतात. यासोबतच रक्तदान, नेत्र तपासणी आणि मोफत आरोग्य तपासणी शिबिर गणेश राणे यांच्या माध्यमातून राबवण्यात येतात. आज त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त द्वारकाबाई गणेश नाईक विद्यालयातील विद्यार्थ्यांना क्रीडा साहित्याचं वाटप केलं, तर हिंदी शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं. द्वारकाबाई गणेश नाईक विद्यालयात carrom, badminton, cricket kit, lezim, football, volleyball net यांसारखं विविध क्रीडा साहित्य विद्यार्थ्यांना दिलं. गणेश राणे द्वारकाबाई नाईक विद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. शाळेतील विद्यार्थ्यांना समाजसेवेची जाणीव व्हावी यासाठी गणेश राणे यांनी हा उपक्रम राबवला आहे. दरवर्षी त्यांच्या माध्यमातून असेच सामाजिक उपक्रम राबवले जातात. यंदा हिंदी शाळेत साहित्य वाटप करताना शाळेतील विद्यार्थ्यांनी राणे यांच्यासोबत मागील वर्षीच्या आठवणींना उजाळा दिला. गणेश राणे अनोख्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करून एक अनोखा संदेश समाजाला दिला आहे.
शाळेचा माजी विद्यार्थी गणेश राणे, कैलासवासी द्वारकाबाई गणेश नाईक विद्यालयाचा विद्यार्थी, आमचा विद्यार्थी अतिशय नम्र. काल तो माझ्याकडे आला आणि सर आपल्याला शाळेसाठी काही करता येईल का, त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, 35वा वाढदिवस आहे त्याचा, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या आमच्या माजी विद्यार्थ्याने एवढं मोठं भरीव काम केलेलं आहे. आपल्या शाळेच्या बाहेर एक बगीचा आहे, त्या बगीचामध्ये कट्टा महिलांसाठी बसण्याचं काम त्याने केलेलं आहे. महिलांसाठी कट्टा बनवलेला आहे. विद्यार्थी आमचे 4-5 विद्यार्थी देखील दत्तक घेतलेले आहे. असं समाजाचं उत्तरदायित्व असलेला आमचा विद्यार्थी म्हणजे आमच्या शाळेची शान आहे, आन आहे आणि प्राण आहे. असेच आमचे विद्यार्थी घडवत, गणेशचा आदर्श सगळ्यांनी ठेवत तो आता तो म्हणजे म्हटला सर पुढेही आपण काहीतरी शाळेसाठी मदत करत राहू, मोलाचं काम तो करत राहतो.
अनेक corona काळात देखील त्याने मला सांगितलं, माहिती दिली की सर, corona काळात देखील मी खूप लोकांना मदत केलेली आहे आणि तो करत होता. केवळ <coughs> बोलणारी मंडळी खूप असते, पण प्रत्यक्ष कृती करणारी मंडळी त्यापैकी तो एक आहे. आम्हाला खूप खूप अभिमान आहे आणि आमच्या शाळेची ती संपत्ती आहे सर्वात महत्त्वाचं, आणि आम्ही केलेली मोठी गुंतवणूक आहे. अशीच उत्तरोत्तर प्रगती त्याची हो, खूप खूप मोठा हो, त्याच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो आणि त्याला वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि त्याने जी शाळेला एक भरीव मदत केली, खूप मोठी मदत केली आमच्या विद्यार्थ्यांची गरज लक्षात घेऊन, त्यानिमित्ताने त्याला धन्यवाद देतो.
नाही, तसं म्हटलं तर गणेशचं काम आमच्या शाळेला ते याच्या अगोदर पण भेट द्यायचे, पण त्याच्या जन्मदिवसाचा आज जो महत्त्वाचा आज दिवस त्यांनी एक मनामध्ये ठरवलं का चला आपल्या जन्मदिवसाच्या दिवशी का आपण या ज्या ठिकाणी जे गरीब म्हणजे ज्या शाळा आहे का तिथे गरीब विद्यार्थी शिकतात, अशा विद्यार्थ्यांना आपण काहीतरी गिफ्ट म्हणून देऊया. म्हणून त्यांनी एक दिवस आमची भेट घेऊन का बाबा तुमच्या शाळेतील गरीब मुलांना माझ्या जन्मदिवसानिमित्त काहीतरी देऊ का, तर आम्ही म्हटलं द्या, तुम्हाला जे काय शैक्षणिक साहित्य द्यायचं असेल तर तुम्ही आमच्या मुलांना वाटप करा तुमच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने. तर त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि दुसरं म्हणजे विशेष त्यांनी अजून एक आम्हाला एक गिफ्ट देण्याचं म्हणजे एक का बाबा या ठिकाणी पाण्याची समस्या आहे का मुलांना पाणी साठवण्यासाठी टाकीची आवश्यकता आम्ही त्यांना सांगितलं, तर त्यांनी ती स्वतः आमची ऑफर त्यांनी ॲक्सेप्ट केली आणि ते आम्हाला एवढे म्हटले का पाण्याची टाकी आम्ही तुम्हाला शाळेसाठी भेट देतोय.